कायदा सुव्यवस्था राज्यातली आता कुठे गेले ते आवाड इथे आवाड म्हणत होते काय संस्कार कसे संस्कार तुमचे अरे जितेंद्र आवाड तुम्हाला काय बोलायचं अधिकार तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं त्याच्या काळे निळी पाठ झाली सगळं झालं त्याला किडनॅप करून नेलं आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार हे संस्कार मंत्री असताना आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय हे संस्कृती कोणती नाना एका सर्वसामान्य माणसाला फार पट्ट्याने दांड्याने काळा निळ होईपर्यंत मारायचो एका मॉलमध्ये सर्व नवरा बायको आली होती त्याच्या नवऱ्याला धरून बदल बदल बदलला काय वाटलं असेल त्या बायकोला हे काय यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे गेले कुठं ते आणि म्हणून आणि म्हणून विजयराव तुम्ही मगाशी म्हणालात साडी वाटा पाहिजे शस्त्र वाटा पण पन... पण हा महाराष्ट्रामध्ये आया बहिणी आपल्या सु सुखरूप आहेत सुदैवाने आपल्या सुखरूप आहेत आणि कधी रात्री अपरात्री आपल्या निर्भयपणे फिरतात याचं कौतुक केलं पाहिजे तुम्ही आणि महायुती सरकारने ते तसा बंदोबस्त केला आहे आम्ही तर आता जो रिस्पॉन्स टाईम आहे तो कमी केला आहे एखाद्या महिला भगिनीनी महिला सुरक्षा अभियान आम्ही आता त्याच्यावर काम करतोय एखादी महिला भगिनी अडचणीत आली कुठे तिने तिला संबंधित आपांती यंत्रणा जी आहे ती हे करून दिल्यानंतर पाच मिनिटात तिथं मदत पोचली पाहिजे असं सरकार आपलं करतोय